ओम नमः शिवाय, हर हर महादेव. वास्तुशास्त्रानुसार श्रावण महिना पवित्र मानण्यात आला आहे. या महिन्यात काही खास उपाय केल्याने शिवभक्तीचे फळ दुप्पट मिळते आणि सौभाग्यात वाढ होते. याशिवाय भगवान शिवाच्या पूजेसाठी काही विशेष काळजी घेण्याचेही वास्तूमध्ये सांगितले आहे. जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. श्रावण महिन्यात घरात शिवलिंग ठेवत असाल तर ईशान्य कोपऱ्यात ठेवा. ही दिशा देवी देवतांची असल्याने शुभ मानली जाते. या दिशेला भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच सकारात्मक ऊर्जा देखील प्राप्त होते. श्रावण महिन्यात दररोज मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडावे. तसेच दरवाजाच्या चौकटीवर स्वास्तिकचे शुभ चिन्ह काढावे. घराच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. शिवलिंगाची पूजा करावी. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा करण्यापूर्वी रुद्राक्ष शिवलिंगाजवळ ठेवा. नंतर अभिषेक करून पूजा अभिषेक करावा. रुद्राक्ष लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा किंवा घराच्या मुख्य दाराशी बांधा. असे केल्याने घरात भरभराटीला सुरुवात होते. घरात तुळशीचे रोप लावल्याने सुखशांतीसह सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रावण महिन्यात घरात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रूप रोप लावून पूजा केल्याने सौभाग्य वाढते. शिवपूजेत तुळशीचा वापर करणे टाळा. तुळशीशिवाय घराच्या अंगणात ईशान्य दिशेला बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलपत्राचे झाड लावल्याने ते स्थान काशीसारखे पवित्र होते. तसेच घरातील दारिद्र्य देखील लवकर संपुष्टात येते. धन्यवाद. असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.